करून आलेली आहे.
भांडण करून आलेली आहे.
ही बोलतात का माझा नवरा मला पाठवत नव्हता आणि मी भांडणं करून आलेली. तर गाईज, आता आम्ही लोणावळ्यामध्ये पोहोचला आणि आयशा विल्लामध्ये मला घेऊन चालल्यात माझी इच्छा पूर्ण करायला. या पोरी चष्मा नाही आणला बघा आमची रिंकू. ए, हिने पण आणलाय रिंकू.
तुमच्या पुढची सोय आता चहा सांगितलं, स्पेशल चहा इथला केसर मलाई वाला चहा भेटेल तुम्हाला आता. So, आता
साहिल बंधूने घेतलाय मला कळालं.
तुम्ही या आणि खाऊन बघा, एक नंबर लागतं. वा.
मी तुझी मावशी बोलते, तू सध्या
अरे बापरे, असं कर ना. हा.
परत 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 परत.
ब्लॉगर आहे.
हा, तुझ्या बघू तर. हा गेलेलं तर आई, पक्की मजा केली. हॅलो गाईज, तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या वैष्णवी सूरज यूट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही कुठे चाललो रे?
लोणावळा.
लोणावळा चाललो आणि ही मला सगळी घ्यायला आलेली. ही आमची रिंकू. यो माणूस मागं बघत होता, पुढं बघ, नाही तर आम्ही वरचं तिकीट.
वरचं तिकीट
हा शुभम.
आणि हाय गाई करून आलेली आहे.
भांडण करून आलेली आहे.
ही बोलतात का माझा नवरा मला पाठवत नव्हता आणि मी भांडणं करून आलेली आहे.
बोललो तुम्हाला नाही वाईट आहे
खरंच माझा येणं अचानक झालं, कारण की आमच्या रिंकूनी फोन केला, ऐकतच नव्हती. चल चल, का अशी करतेस तू, तुझ्यामुळे आमचा मूड ऑफ होत आहे. मग बरं विचारांच्या जराशी मी दया खाल्ली.
असं काहीच नव्हता. अशी फक्त आमची फॉर्मॅलिटी होती.
दया खाल्ली मी आणि बरं जाऊ दे चला, आपलेच मित्रमैत्रिणी आहेत. नाही तर आमचा दुसरीकडे जायचा प्लॅन होता वॉटरफॉलला.
काय ते वॉटरफॉलला?
पाणी. साहिल काय बोलताय? तू पुढं बघ, <laughs> पुढं बघू. काय बोलताय?
काय नाही, काय नाही.
साहिलचं एवढंच म्हणणं आहे की त्याला लवकरात लवकर तुम्ही मुलगी शोधा.
मुलगी शोधा, बायको नको, बायको नको, दुसऱ्यांचं नवरा बोलतील.
बायको नको.
आणि आमच्या शुभमला पण शोधा, हे पण बारीकसा भाव आहे.
होती पण गेली सोडून.
होती पण गेली सोडून.
विचारा.
तुझी
आणि आमची एक गाडी पुढे आहे, आमचा मोदकची गाडी पुढे आहे.
तुझी.
आता तुम्ही बोगद्यामध्ये किंचाळू शकता बघा.
<laughs> ये तू किंचल, तू किंचल. आता साहिल साहिल साहिल. बघ ना, बघ ना, बघ ना.
हे आमचे छोटे किड्डोच आहेत, बघा तुम्ही.
हा, आमची रिंकू बघ कसली चमकते.
चमकत फाउंडेशन.
नाही यार.
ए, मी तर पावडर लावले, पॉन्ड्स पावडर लावले.
सेम.
तर गाईज, आता आम्ही लोणावळ्यामध्ये पोहोचला आणि आयशा विल्लामध्ये मला घेऊन चालल्यात माझी इच्छा पूर्ण करायला. बघू दे, भूतांची भेट घ्यायला चालल्या नाही.
बोलो ना आपलं.
भूता बिता झपाटली ना.
हा, असं यायचं तिकडून.
आता तिकडून यायचं म्हणजे पाठीमागे.
हे तुम्ही वेडे हो का? मी गाडीत बसताय, मला नाही झपटपटू नका देऊ.
नाही जपत दिवसा असा.
नाही झपटत नाही, मला माहित आहे, पण कशाला डोक्याला ताप.
बघून ठेवू ना, रात्री तर नाही हिंमत जायची.
नको, चल जाऊ दे नंतर.
हा?
याला विचार.
एवढ्या वेळेला लोणावळ्यात आल्या नाही, यांना आयशा विल्ला नाही माहित.
आयशा विला काय?
आयुष्या विला किती रे?
तोच बाहेरचा आहे, योच बाहेर.
आयुष्या विला, आयुष्या विला नाही, नवीन आहे.
अरे, योच बाहेरचा आहे ना, कुणाला विचारतो तो फॉरेनर.
फॉरेनर आहे.
काय मला तिचा म्हणालाय, बोलू काय आशा विलाला.
अरे, आम्ही जाणार होतो, पण ते सगळं पॅक केलंय, कारण की रील्स वगैरे बनवायला जातात ना, त्याच्यामुळे.
रात्री बाय रात्री. हा काय रे, इथे चेष्टा नाही करायची
आम्ही आता वडापाव खाणार
आमचं
काय रे?
आहोत.
ऐ.
आमचं स्वप्न राहिला भूतांशी मैत्री करून यायची तर.
काय रे, ए, चेष्टा नाही करायची
आमच्या शुभमला आयशा पाहिजे होती.
ए, अशी चेष्टा नाही करायची भूतांची.
धुतली पण नाही मी.
या पोरी चष्मा नाही आणला बघ आमची रिंकू.
आणलाय.
ए, हिने पण आणलाय रिंकू.
ह्या दोघीच राहिल्यात, तिला 100 वाला भेटायला.
या दोघीच राहिलं. ए नाही, आपला घेतील फोटो काढायला.
हा तर माझा आहे, मला
इकडे चर्चा चाललंय कोणता खंबा घ्यायचा तो.
डिस्प्ले सॉरी रे.
हा गेलेला त्या.
आयफोन पाहिजे, सॅमसंग फोल्ड पाहिजे तुला.
आई, मजा केली. आम्ही वडापाव खाल्ला.
ए, चहा कोण कोण पिते?
झाला पाहिजे, केचं लागतं चार चार सॅमसंग फोन पाहिजे तिला.
चहा, चहा, एक दोन चहा वाले, चहा पिशील?
सगळे चहा पिणार, सगळे चहा लवर आहे.
या पोराचा ब्रेकअप झालाय, त्याला इथेशी आधा इधर द्यायला आणला आम्ही.
चहा ए भीमा, ए चहा बायला, ए, चहा,
भावांनो, हा माझा मित्र शुभम.
होय, हा कसे पण कसे पण आणि
ए चहा, हा चहा बिस्किट.
खारी.
एक दोन तीन चार. ॲम्ब्युलन्स बोलव असं बोल.
इकडे आम्ही फिरायला आले, म्हणजे आमची सहल आले. संकेतने आणले आमची सहल आणि त्याच्या पायाला काच भरले. बापरे, खूप रक्त आलंय.
ॲम्ब्युलन्स बोलो, ॲम्ब्युलन्स बोलो लवकर, ॲम्ब्युलन्स बोलो,
हे ॲम्ब्युलन्स. ए, याच्या घरी जाईसपर्यंत पुरा हिसाब होईल
ॲम्ब्युलन्स बोलो.
ना, काय का कापू इपूस घालून द्यायला लागेल.
कानात कापूस घालायला लागल, नाही त्याचा पाय तोडायला लागल आता.
खरंच. हे बघ, लंगडा झाला, लंगडा झाला.
आपण बोलशील तू आता.
हे शर्मात आहे. साहिल, खाऊ घे.
चल.
साहिल, बघू दे आपल्याला काय घेतय. बुड्डे के बाल, बुड्डे के बाल. या पोरींचे फोटोच काय संपत नाही. आमच्या जिजून काय आणलं नाही?
नाही ना, जॉबला पाहिजे.
ओ, साहिल दादाच्या मोबाईल मध्ये शूट करतय. साहिल बंधूनी घेतलंय मला कळालं. रक्षाबंधनला येणार नाही ना, म्हणून तो बोलता घे आता साहिल बंधू.
होय बघ किती पंक्चर काढला त्याने चपलीचा पुमा.
गाईस, तर मी आलेलो आहो आणि इथं टायगर पॉईंट, हा पोरांनो हा टायगर पॉईंट इथला. तर मी तुमच्यासाठी गाईड बनू शकतो. तर दाखवतो या पोरांना, या सर आणले तुमची. या पोरांना इकडे लाईनी द्या, सगळे लाईनीत उभे राहा. या
लाईन द्या होती आमची
लाईनी द्या, लाईनी द्या.
साहेब, इथे वाघ बी किती का? वाघ, वाघ इथे, इथे वाघ.
तर इथे वाघ पाणी प्यायला यायचे पहिलेच्या काळात. आता वाघ 2-3 आहेत, ते आता चरायला खाली गेले असेल गवत खायला. सध्या इथं पाणी प्यायला कुठला वाघ नाही. आणि तो बघू शकतो तुम्ही धबधबा कुठला माहिती आहे? आपला पाताळगंगेचा रसवेश्वर मंदिर आहे माहिती आहे? तिथला हा धबधबा आहे, खूपच छान असा.
आमचं गाव आहे.
तर इथे कैरे गाव वसलेलं आहे आणि हा कैरे गावचा हा ढोशा
रिंकू राठोड.
रिंकू राठोड.
नाही
तर तुम्ही बघू शकता सह्याद्री पर्वतासारख्या रांगा लागलेल्या आहेत तिथे.
या रांगांमध्ये यायला तरी तसं वाटतंय लोटून द्यावं.
मी यांचा गाईड.
आणि या लाटा दाखवा साहेब, लाटा.
साहेब लाटा दाखवा ना लाटा.
तर तुम्ही पाहू शकता मी खूप चिकन आहे. जर तुम्हाला कोणाला आवडला असेल तर माझा नंबर तुम्ही याच्या
या चॅनलला सबस्क्राईब करा.
हे फोटो काढून
तर गाईड काय पुढचं गाईड सांगा.
तर आपण चहाची आता जस्ट ऑर्डर दिलेली आहे. तर चहा आपल्याला 5 मिनिटामध्ये इथे चहा तुम्हाला मिळेल. सर्वांना स्पेशल चहा इथला मलाईवाला चहा आहे, केसर मलाई. आणि आपले ते 4 लोक तिकडे गेले, त्यांना बोलवा इकडे लवकर, त्यांना बोलवा इकडे.
तर इथं वाघाचं मटण भेटेल का वाघाचं?
त्या बापसानी वाघाचं मटण दिलेलं का खायला? इथं वाघ चरायला येतात. आणि तो खाली तो धबधबा आहे ना, तिथे तो तलाव आहे, वडाले तलाव बोलतात तो.
अच्छा असं आहे का?
तर तिथे वाघ आहे ना पाणी प्यायला येतात. आणि तिकडे पाहू शकता तुम्ही तो टपक टोक आहे.
तर आपले गाईड काय आपली खाण्याची सोय लवकर काही करणार नाही.
आता कांदा भजी पण सांगितलेलं आहे त्याला, तो गरमागरम कांदा भजी लवकरात लवकर तुम्हाला घेऊन येईल तो.
तर इथल्या पॉइंटचे नाव सांगा गाईड, आम्हाला काहीतरी
यो मंकी पॉईंट, तो सनसेट पॉईंट आणि तो वाघ चरायचा पॉईंट तुम्ही पाहू शकता. गाईड इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या. गाईड एवढा माहिती होतं तुम्ही इकडे काय करता? या लवकर इकडे या.
पैसे वसूल करा. 50 रुपये दिले त्याला.
या लवकर. मी 50 रुपयात नाही घेणार, मला 500 रुपये पाहिजेत. तर घेता नाही तर मी नाही सांगत, जाऊ दे, 500 दे बेटा.
तर आमचे गाईड खूप श्रीमंत आहेत बघा कसं गोबीत घालून आलाय.
तर तुम्ही पाहू शकता. आणि हा झाड आहे ना 1975 मधला हा झाड आहे, याचा पान कधीच गळत नाही या झाडाचा, तुम्ही पाहू शकता.
हा धंदा सुरू का केला गाईड तुम्ही? हा धंदा ए हलू दे, हलू दे. ए पानकोड पानकोड
आता लोक माझ्या तुमच्या पुढची सोय.
काय सोय
आता चहा सांगितलं, स्पेशल चहा इथला केसर मलाई वाला चहा भेटेल तुम्हाला आता. तो आता थोड्या वेळात घेऊन येईल. आणि कांदा भजी सांगितले एक डझन, डायरेक्ट डझन भर खाऊ तुम्ही 8 जण खाऊ शकता असे कांदा भजी आहेत. आणि खुर्चीवर तुझ्या बसलेस ती खुर्ची मला वाटते 1971 मधली आहे ती.
चला तुला फोटो काढायला जाते.
आमच्या गाईडला फोटो सुद्धा काढायला सांगितलं आणि गाईडने आम्हाला खूप छान माहिती खायला पियला घातला आम्हाला.
गाईडने खूप आम्हाला मदत केली असं सांग त्यांना.
आणि आता आम्ही इथनं जायला निघलोय, आता जेवू कुठेतरी.
या प्रतीक पाटील माझ्या पोच सरतात ना रे.
ये या बाईचा फोटोच नाही का अजून?
फोटोच नाही काढले माझे,
या बाईला आमच्या एक कॅमेरा घेऊन द्यायचे आम्ही बड्डेला.
फोटोच नाही काढलेत आमचे, म्हणून फोटो काढल्याशिवाय जायचंच नाहीये.
हिचे फोटोच नाही. बघ किती शुद्ध बोलते बघा, शुद्ध बोलते बघा किती.
शुद्धच आहे बाई मी.
ही पोर माझ्याशी शाळेत असताना जाम भांडायची हो. म्हणाले सांग जरासे काही यादे बिदे. आमच्या बेंचवर ना भांडण, बेंच पार्टनर होतो, बेस्ट फ्रेंड पण होतो.
आम्ही बेंच पार्टनर होतो, बेस्ट फ्रेंड पण होतो, आता पण आहोत, पण कमी कमी थोडं थोडं.
आता पण हवं हवं. ही विसरले मला, हे बघ ब्राह्मण.
कॅमेरा.
संकेत ही पोर राडाची, मी भांडले हो, कारण की मी बोलत नसत.
Hi guys.
याला पोरबीर असली तर देऊन टाका कुणीतरी. आणि इकडे काय आल्यापासून मेकअपच झाले.
नाही यार, माझं हेअर्स ना यार खूप डॅमेज झालेले आहेत आज.
ते दररोजचीच ती जिपरीच आहे पहिल्यापासून.
पोज देऊन वा.
आणि मला आज हसायला पण येत आहे.
हो आली, आली, आली.
इकडे काय फोटोशूटच चालू आहे. इथे आमचा फोटोशूट बघा, पोज देणार आणि आमचा कॅमेरामॅन बघा केस जिपरी बघ. तिकडे पण आमचा फोटोशूट चालू आहे, दिसला तुम्हाला? म्हणजे काय कामाचं नाही.
ओ बाई,
आणि आजचा ब्लॉग काय आमचा संकेत गाईड दादा, गाईड दादाच बोलायला लागेल आता त्याला. जाता जाता आम्हाला इथे एक शूटिंग चालू होती, ती दिसली आणि आम्ही बघायला गेलो. महाकालची शूटिंग चालू आहे.
I love you फुग्या.
हे बघ, याने बळून घेतला ना आम्हाला.
गणपती आला.
आहे का? हाय, मला दिला.
ए अजून एक लाल दे ना.
अरे वा, रिंकूने मला दिलाय.
अरे बापरे, असं कर ना. हा,
परत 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 परत.
परत कर.
ब्लॉगर आहे,
हा तुझ्या बघू तर.
ब्लॉगर आहे ते.
शंभूड पण अमरावतीचे आते आप.
मी पण अमरावतीची अकोला, अमरावती बरोबर ना?
तू पलतस काला यार.
हे अकोल्या काय
अकोला, अकोला में एक बाबा येऊ आता था.
अकोला से एक स्टेशन क्या बोलते बडनेरा आएगा, वहाँ से एक स्टेशन अमरावती है.
आगे हो ना बोल.
हम भी अकोले से आते
हो हो का?
एकटा आहे का तुला तो?
और ये झोपडपट्टी से.
I love you, I love you Rinku.
मला घे
आणि घेतलंय ह्याच्या गर्लफ्रेंडला. गर्लफ्रेंड असा फुगा फोडणार आहे ना तुझं, सिरियसली.
तुका पडला नाही.
त्याचा तर ऑलरेडी फुटलेलाच आहे. आणि हे आहे जरा टिकून.
यो मी माझ्या नवऱ्याला घेतले, रिंकूने दिलाय मला, मी माझ्या नवऱ्याला देईन.
हे बघा, हे चिटिंग आहे यार, this is not fair.
असं शॉकेस मध्ये ठेवीन, बेल्ट मध्ये असं, जोपर्यंत त्याच्यात हवा आहे तोपर्यंत रिंकूचा नाव.
कसं? ओके,
मात्र हवा जाते वाटतं रिंकू.
आपल्या गोट्या बाईला पण घे ना.
मामा.
गोट्या बाई अजून बाहेर आला नाही.
गोट्या बाईला. नीलम, तुला मिस केलंय आम्ही खूप.
टमटम इकडे. मी तुझी मावशी बोलते, तू सध्या मम्मीच्या टम्मी मध्ये आहेस, पण तू बाहेर येशील आणि एक वर्षाचा होशील आणि तुला जेव्हा समजल तेव्हा हा ब्लॉग माझा मी तुला दाखवीन. मोठ्या मी तुला खूप खूप म्हणजे खूप मिस केला.
ही गोट्याची छोटी मावशी.
गोट्या. छोटी मावशी. आणि गोट्या येते का गोटे येते?
ते माहिती नाही.
नीलम, गोटे म्हणजे आता लोक प्रश्न विचारतील, गोट्या म्हणजे कोण?
कमिंग सून. गोट्या कोण ते आम्ही तुम्हाला 4 मंथ्स मध्ये सांगू.
हा, म्हणजे पुढच्या महिन्यात जर आम्ही बेबी शॉवरला गेले तर नक्की आम्ही तुम्हाला.
ते ते पेढा आणि बर्फी गेस करतात ना, मग त्याच्यामध्ये थोडंफार समजेल तुम्हाला. बट झाल्यावर तर आम्ही ब्लॉग करूच.
बघ, तुझं नामकरण केलंय आम्ही. गाडीमध्ये ही दोन माणसं घुसल्यान.
बॉस तुझे. बसू का मी?
या ना, या ना.
हकलवले.
हकलवले ना म्हणून आल्या त्या, भांडणं करून आले.
म्हणून इथे आले. लागलं. काय करणार बाई, जाऊ दे.
इबा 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 रुसून बसलेली.
काय
आई, गोट्याला गोट्याला गोट्याला.
मला
अरे गोट्याला ठेव.
धर.
मनूची आज पार्टी आहे. आता आम्ही आलो अद्विका हॉटेलला जेवायला. इथं बघ बाबा काय
लागतो.
काय सर पाहिजे रिंकूला, सर पाहिजे.
सर नको.
सर नको, मंगळसूत्र पाहिजे.
संकेत.
एवढाच जर मन लावून अभ्यास केला असता तर पास झाला असता मी म्हणते.
रात्र गीता बोल काय.
ई ई रिंकूचा फाउंडेशन, रिंकूचा फाउंडेशन बघ. ते ती रडते, त्यांच्या दोघांच्या भांडणं झाल्या.
तो मी फाउंडेशन तुझ्या
आ.
इथेच बसते.
नाही आला तर लगेच घसरली घसरली घसरली. ती बघ, ती बघ, ती तर बघ कसली खाते बघ.
चिकन साठी नाही. हे एक नंबरची आवरी म्हणाली. खायला असला तर पटापट खाते. आवरी एक नंबर बघा. फक्त खादीला पाहिजे हिला. आणि हा तोंड वाश्या आणि हो नेपाल्या. हिरोईन दिसतेस ग. आता लगेच ब्लॉग मध्ये जाशील ना तुझी व्हिडिओ. काय ना कातकरी से कातकरी वाडीतली शेमण बोडी बाबू लपतय लपतय.
ती वापरते बास ना आता.
हाताची घडी. अरे ताटात काय आहे ना, काय बोलतय तू?
थोडंसं घेतात आणि चेंज कर.
ताट्या काय.
ही या पोरीचं कामच तसलं आहे, या पोरीचं कामच तसलं आहे.
आणि हा प्लेट घे तुला.
इकडे स्नॅप लवर आहे वेटिंग वर.
तुम्ही या आणि खाऊन बघा, एक नंबर लागतंय. वा.
तेरी मर्जी, ऐश करूं कैश करूं मेरी मर्जी, तू मुझे पापा बोले तेरी मर्जी, तेरा दूसरा मैं पापा चाहे हूँ मैं फर्जी। अरे रोड पे कोठी हो, कोठी में गाड़ी हो, गाड़ी के अंदर एक कन्या कुंवारी हो, एसी हो ऑन और बंद जे बारी हो, डिम डिम लाइट थोड़ी जगह जगह।
थांब माझी गाडी थांबले.